वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
सिद्धी प्रवीण मोरे, समर्थ विद्या मंदिर, उचगाव पूर्व, चिवगाव शिशुविहार. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळेत जायचे तेव्हा त्यांना त्यांच्या जातीमुळे लोक अडवायचे, वाईट बोलायचे. अरे, लोक ज्यांना खूप रडवत होते पण तोच त्या लोकांना घडवून गेला. अरे वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा अरे वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा तो या देशाचं संविधान लिहून गेला. तो या देशाचं संविधान लिहून गेला. आणि हे संविधान ज्या दिवशी आपल्या भारताने स्वीकारले तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी, आणि तो दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आज आपण पाहतो आजचा नौजवान ज्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे राष्ट्र निर्मितीची, समाजात एकता निर्माण करायची, पण तो आज काय करतो? मोबाईलवर गेम खेळत, पबजी पबजीच्या नादात दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस कधी झाला तेही कळत नाही. पण आज माझ्या दादांना काय पाहिजे? डोळ्यावर गॉगल, पायात बूट, हातात मोबाईल, कानात हेडफोन आणि फिरायला गाडी, एवढंच पाहिजे. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, जमिनीच्या इंच इंच तुकड्यासाठी कित्येक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, हे माझ्या दादांना समजले पाहिजे. म्हणून मी एवढंच सांगेन, यज्ञकुंड पेटले प्रचंड हे सभोवती, दृश्य शत्रू मारुनी देव त्यात आहुती, देव भूमी ही जागा दाखवू चला उठा, राष्ट्रवीर सज्ज व्हा, उठा चला उठा चला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
सिद्धी प्रवीण मोरे, समर्थ विद्या मंदिर, उजगाव पूर्व, चिवगाव शिशुविहार. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळेत जायचे तेव्हा त्यांना त्यांच्या जातीमुळे लोक अडवायचे, वाईट बोलायचे. अरे लोक ज्यांना खूप रडवत होते पण तोच त्या लोकांना घडवून गेला. अरे वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा अरे वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा तो या देशाचं संविधान लिहून गेला, तो या देशाचं संविधान लिहून गेला. आणि हे संविधान ज्या दिवशी आपल्या भारताने स्वीकारले तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी आणि तो दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आज आपण पाहतो आजचा नौजवान ज्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे राष्ट्र निर्मितीची, समाजात एकता निर्माण करायची, पण तो आज काय करतो? मोबाईलवर गेम खेळत, पबजी पबजीच्या नादात दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस कधी झाला तेही कळत नाही. पण आज माझ्या दादांना काय पाहिजे? डोळ्यावर गॉगल, पायात बूट, हातात मोबाईल, कानात हेडफोन आणि फिरायला गाडी, एवढंच पाहिजे. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, जमिनीच्या इंच इंच तुकड्यासाठी कित्येक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, हे माझ्या दादांना समजले पाहिजे. म्हणून मी एवढंच सांगेन, यज्ञकुंड पेटले प्रचंड हे सभोवती, दृश्य शत्रू मारुनी देव त्यात आहुती, देव भूमी ही जागा दाखवू चला उठा, राष्ट्रवीर सज्ज व्हा, उठा चला उठा चला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
सिद्धी प्रवीण मोरे, समर्थ विद्या मंदिर, उजगाव पूर्व, चिवगाव शिशुविहार. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळेत जायचे तेव्हा त्यांना त्यांच्या जातीमुळे मुळे लोक अडवायचे, वाईट बोलायचे. अरे, लोक ज्यांना खूप रडवत होते, पण तोच त्या लोकांना घडवून गेला. अरे, वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा अरे वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा तो या देशाचं संविधान लिहून गेला. तो या देशाचं संविधान लिहून गेला. आणि हे संविधान ज्या दिवशी आपल्या भारताने स्वीकारले तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी आणि तो दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आज आपण पाहतो, आजचा नौजवान, ज्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे राष्ट्र निर्मितीची, समाजात एकता निर्माण करायची, पण तो आज काय करतो? मोबाईलवर गेम खेळत, पबजी पबजीच्या नादात दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस कधी झाला तेही कळत नाही. पण आज माझ्या दादांना काय पाहिजे? डोळ्यावर गॉगल, पायात बूट, हातात मोबाईल, कानात हेडफोन आणि फिरायला गाडी, एवढंच पाहिजे. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, जमिनीच्या इंच इंच तुकड्यासाठी कित्येक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, हे माझ्या दादांना समजले पाहिजे. म्हणून मी एवढंच सांगेन, यज्ञकुंड पेटले प्रचंड हे सभोवती, दृश्य शत्रू मारुनी देव त्यात आहुती, देव भूमी ही जागा दाखवू चला उठा, राष्ट्रवीर सज्ज व्हा, उठा चला उठा चला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.